नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की मानिनी विचार करत असते, काव्या आणि पार्थ यांच्यामध्ये सगळं ठीक असेल का, की काव्याचं बाहेर दुसरीकडे कोणासोबत अफेअर चालू आहे, या गोष्टीचा ती विचार करत असते आणि पार्थला म्हणते, तुमच्यात सगळं ठीक आहे ना? इतक्यात आता काव्या तिथे येते आणि पार्थ काव्या आल्याबरोबर उठतो आणि लगेच म्हणतो, काय कलेक्टर मॅडम, देशाची हालहवा पाहण्यासाठी तुम्ही निघालात वाटतं, मग एका सारथीची गरज असेल तुम्हाला, गाडी तयारच आहे, चला ड्रायव्हरसुद्धा तयार आहे, चला माझ्यासोबत, असं तो काव्याला म्हणतो. मी पण येतो, परंतु काव्याला त्याचं घड्याळ नीट करायला जायचं असतं आणि हे सरप्राईज ती पार्थला देणार असते. त्यामुळे ती म्हणते, देशमुख मी एकटीच जाणार आहे, माझ्या मागे मागे येऊ नका. आणि मानिनी हे सर्व बोलणं ऐकून तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते की काव्या पार्थला सोबत का येऊ देत नाहीये, ही कोणत्या बॉयफ्रेंडला तरी भेटायला नसेल ना चालली, असा मनात ती विचार करू लागलेली असते.